हाय मैत्रिणींनो, मी करुणा फलके. मी तुमच्याबरोबर शेअर करते माझी weight loss journey. तर माझं वजन पहिले साठ किलो, नंतर सत्तर, पंच्याहत्तर, नंतर एकदम ऐंशी किलो झालं. मी म्हणजे त्याच्या याच्या आधी पण प्रयत्न करायची वजन कमी करण्यासाठी, चालायला वगैरे जायची, <clears throat> थोडंफार डाएट वगैरे करायची, पण ते काय असं कंटिन्यू होत नव्हतं. मध्ये आठ महिनाभर केलं का परत सोडलं, मग नंतर असं करत करत मी करायची सोडून द्यायची, करायची सोडून द्यायची. पण ऐंशी किलो झालं म्हटलं काहीतरी केलंच पाहिजे. मग एक दिवस मी असंच व्हॉट्सअपला पण व्हिडिओ बघतच असतो, वजन कमी करण्यासाठी काय केलं पाहिजे, खूप व्हिडिओ बघायचे, पण कधी असं कोणाला जॉईन नाही केलं. पण नीताताईंचा व्हिडिओ बघितला आणि मग बरेच व्हिडिओ बघितले, म्हणजे खूप सगळे त्यांचे व्हिडिओ यायचे ना, लिंक यायची, तेवढं मी सारखे बघत राहायचे. आणि नंतर मग मी त्यांना मेसेज केला की मला पण तुमच्या ग्रुपला जॉईन करा. मग त्यांनी मला जॉईन केलं. मग मी माझी weight loss journey चालू केली. तर नीताताईंना तर पहिलं खूप खूप thank you, कारण त्यांच्यामुळं माझं आज वजन कमी झालेलं आहे. ऐंशी किलोचं माझं आता सहासष्ट किलो वजन आहे. तर मग मी सुरुवातीला काय, आणि वजन वाढल्यामुळे खूप त्रास होत होता, पाय वगैरे दुखायचे, पाळी अनियमित झाली होती, वेळेवर पाळी यायची नाही किंवा आली तरी ब्लिडिंग वगैरे व्यवस्थित होत नव्हतं. पण जसं माझ्या पोटावरची चरबी कमी झाली तसं माझं पाळी वगैरे नियमित यायला लागली. म्हणजे आता आज पहिले म्हणायचं आता मोनोपॉज चालू होणार, पंचेचाळीस वय झाले तर पाळी अशी अनियमित येणारच. पण जसं मी वजन कमी केलं, पोटावरची चरबी कमी झाली, तसं पाळी नियमित यायला लागली आणि व्यवस्थित यायला लागली. म्हणजे पंचेचाळीस वय तरी पण आता व्यवस्थित येते, काही प्रॉब्लेम नाही. पाय वगैरे दुखायचे, पायाचे असे झोपले संध्याकाळी पोट वगैरे असे दुखायचे, पण आता ते पण दुखत नाही. म्हणजे एकदम खूप फ्रेश वाटते. आणि एवढं बारा तेरा किलो वजन कमी केले ना तरी विकनेस अजिबात नाही कुठेच, का कधी अशक्तपणा नाही किंवा एवढं weight loss journey जशी चालू होती तशीच मी आजारी वगैरे पण पडले नाही. नाही ते काही लोकं माझ्या आता एवढं वजन अचानक कमी झालं आहे तर आजारी पडशील, पण असं काहीही झालेलं नाही. फक्त नीताताईंनी जे सांगितलं तसं ते फॉलो करत गेले. तर मी पहिल्यांदा ग्रुपवर जॉईन झाले, नंतर त्यांनी जसं सांगल तसं ते त्या बायकांचे फीडबॅक बघत राहिले पहिलं, खूप म्हणजे महिनाभर तर नुसती बघत राहिले. आणि नंतर मग मी माझी weight loss journey चालू केली. तर सुरुवातीला मी ते डिटॉक्स ड्रिंक्स वगैरे चालू केले. तर सोळा तासाचं फास्टिंग तर मला व्हायचं नाही करायला, कारण साडेआठ नऊची नाश्त्याची सवय होती. त्यामुळे साडेआठ नऊला जर नाश्ता नाही केला का लगेच पित्त वगैरे व्हायचं, डोकं दुखायचं. मग मी काय केलं, साडेआठची सवय होती ना तर एक एक तास वाढवत गेले. साडेआठचं साडेनऊला केलं आठवडाभर, दोन आठवडे, नंतर साडेदहा, साडे अकरा, बारा असं करत करत मी सोळा तास फास्टिंगची सवय लावली. आणि सगळ्यात महत्त्वाचं होतं ते बत्तीस वेळा चावून खाणं. ते म्हणजे एका जागेवर एवढं शांत बसून शांतपणे चावून चावून खायचं, ते सगळ्यात अवघड काम. मग त्याची पण हळूहळू सवय लावली. आणि जेवल्यानंतर लगेच अर्धा तास पाणी नाही प्यायचं, नंतर पंचेचाळीस मिनिटांनी डिटॉक्स ड्रिंक्स वगैरे घ्यायचं. म्हणजे ते हळूहळू लगेच आपण सुरुवात केली तर लगेच आपल्याला रोजचं रुटीन वेगळं असतं, त्याच्यामुळे लगेच काही सवय लागत नाही. पण हळूहळू मग मला ती सवय लागत गेली.
मी पहिले पण चालायला वगैरे जायचे, पण वजन काही कमी झालं नाही. आणि त्याच्यानंतर मग पहिल्या महिन्यात माझं फक्त चारशे ग्रॅम कमी झालं. तर म्हणलं ठीक आहे चला आता चारशे ग्रॅम तरी झाले, मग आपण कंटिन्यू करूया. कारण जेव्हा आपलं वजन वाढतं तेव्हा काही एका दिवसात एवढं वाढत नाही, हळूहळूच वाढतं. त्याच्यानुसार मग मी ते कंटिन्यू करत गेले. मग दुसऱ्या महिन्यात आठशे ग्रॅम कमी झालं. मग जसं आठशे ग्रॅम कमी झाल्यानंतर मला खूप छान वाटलं. मग मी अजून सगळं कंटिन्यू एकदम फॉलो करत राहिले. डिटॉक्स ड्रिंक्स घेणे, बत्तीस वेळा चावून खाणे, फास्टिंग करणे किंवा जेवणामध्ये ज्वारीची भाकरी, सॅलेड रोज घ्यायची, दोन अक्रोड, बदाम, काजू ते संध्याकाळी रोज भिजत घालायची, ते पण खायची. आणि फास्टिंग सोडताना मी नेहमी पपई खायची. आणि जेवणामध्ये संध्याकाळचं वगैरे मोड आलेले कडधान्य, दही वगैरे, म्हणजे ते जसं सांगाल तसं फॉलो करत गेले. कारण बायकांचं फीडबॅक बघायची ना, तर त्यांचं बघून मग आपल्याला पण आयडिया येते काय खाल्लं पाहिजे. शक्यतो जेवणामध्ये मी दुधीची भापळी भा दुधी भोपळ्याची भाजी, गवारीची भाजी, कोबीची भाजी, मेथीची आपली रस्सावाली भाजी करतो ती भाजी, भाकरी ज्वारीचीच खायची. भात वगैरे का भात कमी केला, पूर्ण नाही सोडला, पण चहा मात्र पूर्ण बंद केला. चहा आणि स्वीट म्हणजे कुठलंच स्वीट खात नव्हते. जरी कधी अशी स्वीट खायची इच्छा झाली तरी गुळामध्ये केलेले पदार्थ कधीतरी महिन्यातून एकदा खायचे, बाकी असं स्वीट अजिबात खात नव्हते. फ्रूटमध्ये पण कलिंगड, संत्रं, केळी आठवड्यातून एकदाच खायची, डाळिंब खायची, शक्यतो पपई जास्त खायची. बाकी आता बाकीचे सगळे फ्रूट, ज्या फ्रूटने तर काय ताईंचे व्हिडिओ पण आहेत, कोणते फ्रूट खाल्ले पाहिजे, कुठले नाही खाल्ले पाहिजे, त्याच्यानुसार मी सगळं फॉलो केलं. जेवणाच्या वेळा तर पाळणं गरजेचंच आहे. संध्याकाळी म्हणजे साडेसात आमची जेवणाची वेळ असायची साडेदहाची, पण मग मी साडेसात आठच्या आधी जेवून घ्यायची, ती सवय एक लावून घेतली, त्यांनी पण खूप फायदा झाला. मग बरोबर फास्टिंग पण व्हायचं माझं बारा तास, सॉरी चौदा तास, नंतर बारा तास, सो सोळा तास असं फास्टिंग करत गेले, वाढवत गेले त्याच्या वेळा. शरीराला जशी जशी सवय लागेल तसंच आपल्याला बरोबर ते ॲडजस्ट होत जातं. तर तुम्हाला सगळ्या बायकांना माझं तेच सांगणं आहे का सगळ्यांनी ना फा सवय लावा. लगेच लगेच तुम्ही एक दिवसात चालू केली weight loss journey लगेच सवय लागणार असं नाही, हळूहळू एक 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 गोष्टीची सवय लावून घ्यायची. बत्तीस वेळा चावून खाणे तर खूप गरजेचं आहे, त्याने खूप फायदा होतो. आणि एक्सरसाइज, योगा करणे तर खूप महत्त्वाचं आहे. कारण माझं त्याच्यात नाही कमी आलं, पण जेव्हा प बेचाळीस दिवसाचं चॅलेंज होतं बेली फॅट आणि हिप फॅट, त्याच्यामध्ये मी भाग घेतलेला, तर त्यात ताईंनी बऱ्याच एक्सरसाइज वगैरे दिलेल्या, तर ते आम्ही करायचे. त्याच्यामुळे मला एक्सरसाइजची वगैरे पण सवय लागली आणि त्याच्यामुळे मग तेच रुटीन मी आता चालू ठेवलं, त्याच्यामध्ये खूप फायदा झाला. आता आपलं रुटीन कसं असतं, कधी पाहुणे येतात, कधी आपण बाहेर जातो, तर थोडं इकडं तिकडं होतं, पण तिकडं आल्यावर परत लगेच कंटिन्यू चालू ठेवायचं, जास्त गॅप नाही पडून द्यायचा. आणि आता कमी झालं आहे तरी पण आता आपण कधी गेलो म्हणजे महिन्यानी पंधरा दिवसांनी तरी वजन केलं पाहिजे. मग आता वाढलं आहे तर मग आता आपण कमी झाले, मग आपण जरा थोडं खातोच, मग कमी झाले तर मग वाढलं परत, तर मग परत आपण जे आपल्याला आता सवय झालेली आहे, आता मला पण सवय झालेली आहे वेट क कसं कमी करायचं, मग ते मी परत कंटिन्यू करते. आता लग्नाला गेलो, कुठं गावी गेलो, आता आंब्याचं सीझन आहे, गावाला गेलो आंबे वगैरे खाल्ले, मग तिकडनं आल्यावर परत थोडं वाढलं वजन, तर परत आपण तेच रुटीन चालू करून परत लगेच कमी करायचं. तर सगळ्या ताईंना म्हणजे तेच सांगणे, तुम्ही पहिले शांतपणे सगळे व्हिडिओ बघा, बे बत्तीस वेळा चावून खायची तर सवय सगळ्यांना लागलीच पाहिजे. जेवणानंतर लगेच पाणी प्यायचं नाही, डिटॉक्स ड्रिंक्स घ्यायचं पंचेचाळीस मिनिटांनी. फळं भाज्या वगैरे तर खाल्ल्या पाहिजेत. ज्वारीची भाकरी खूप चांगली असते खाल्लेली. तेलकट वगैरे खायचं नाही. जेव्हा weight loss journey चालू असते तेव्हा बेकरी प्रोडक्ट, गोड आणि तेलकट हे तर नाहीच खायचं. त्याच्यामुळे खूप फरक पडतो. आणि मला तर असं वाटलंच नव्हतं का माझं वजन कधी एवढं कमी होईल. मला असं वाटलंच नाही. मी मला सुद्धा आता स्वतःलाच आश्चर्य वाटतं. सगळे म्हणजे किती वेळा म्हणायचे वजन कमी कर, पण काही व्हायचंच नाही. पण आता माझा मलाच विश्वास बसत नाही का मी एवढं वजन कमी करू शकले. तर मला खूप आनंद होतो आहे. मी सगळ्या सगळ्यांना तेच सांगते, तुम्ही पण ताईंचे व्हिडिओ सगळे बघत राहा आणि मग त्यांना फॉलो करा. काही प्रॉब्लेम आला का तरी त्यांना मेसेज केला का तर लगेच रिप्लाय देतात. तर नीता ताईंना पण खूप खूप thank you. असल्याच्या ताईंनी पण भेटलं बेचाळीस दिवस चॅलेंज होतं तेव्हा आमचे रोज एक्सरसाइजचे व्हिडिओ वगैरे ते बघायच्या, सांगायच्या. समजा चुक.